स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
शहरातील मराठी पत्रकार संघात शनिवार दिनांक सहा जानेवारी रोजी तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त शनिवार दिनांक सहा जानेवारी रोजी पत्रकार भवनात दर्पण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त जिंतूर तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार तसेच सन्मान चिन्ह देऊन टेक यानिमित्त जिंतूर तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकारांना सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार एम ए माजिद, प्रमुख पाहुणे तहसीलदार राजेश सरवदे, उपविभागीय पोलीस अधिकारी पांडुरंग गोफणे, पोलीस निरीक्षक दिलीप तिडके, नायब तहसीलदार प्रशांत राखे, राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्षा प्रेक्षा भांबळे, गटशिक्षणाधिकारी त्र्यंबक पोले, डॉक्टर जुनेद खान, गणेश इलग, रंजना देवशी, आशा खिल्लारे, संघाचे अध्यक्ष शेख शकील अहमद आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रेक्षा भाबळे म्हणाल्यात की वृत्तपत्र समाजाचे दर्पण आहे. समाजाचे दुःख, वेदना, समस्या आपल्या लेखणीने सदा सर्व काळ मांडतच असतो. अशा वेळी जीवाची पर्वा करत नाही. आजच्या जगाला आलेले व्यावहारिक स्वरूप पाहता पत्रकारांच्या मनातील सुप्त इच्छा, आकांक्षा, वेदना समाजाने समजून घेण्याची आवश्यकता आहे. यावेळी तहसीलदार राजेश सरवदे म्हणालेत की लोकशाहीमध्ये पत्रकारांचे स्थान अभेद्य आहे. ब्रिटिश काळात दर्पण हे अन्यायाला वाचा फोडणारे असे वृत्तपत्र तयार झाल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे. तर दर्पण या नावातच सर्व काही आहे. त्या काळातील पत्रकारिता आणि आत्ताच्या पत्रकारितेचे स्वरूप बदलले असून मीडियामध्ये तंत्रज्ञान वाढल्याची माहिती ही त्यांनी आपल्या मनोगताच्या माध्यमातून सांगितली आहे. पत्रकारांनी आपली लेखणी अबाधित ठेवण्याचं काम मराठी वृत्तपत्रसृष्टीमध्ये कायम ठेवल्याचं सांगितलंय. पत्रकारिता क्षेत्र नवनवीन बदल आणि आव्हाने पेलण्यासाठी सक्षम असल्याचं आजपर्यंतच्या प्रवासातून दिसून आल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलंय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना संघाचे अध्यक्ष शेख शकील म्हणालेत की वृत्तपत्रे समाज माध्यमांवर विश्वास ठेवणारा मोठा वर्ग अस्तित्वात आहे. पत्रकारांच्या सुप्त वेदना समजून घेऊन शासनाने धोरणात आमूलाग्र बदल करावा. पत्रकारांना कायमस्वरूपी हक्काचे निवासस्थान, जीवनात स्थैर्य येण्यासाठी अर्थकारणाला गती दिल्यास सहाय्य लाभेल. शासनाने पुढाकार घेऊन पत्रकारांसाठी प्रोत्साहनपर मदत तातडीने जाहीर करावी अशी आग्रही मागणीही यावेळी त्यांनी केली आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघाचे कार्याध्यक्ष बालाजी शिंदे, सचिव ज्ञानेश्वर रोकडे, महेश देशमुख यांच्यासह सर्व कार्यकारिणी सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहजाद पठाण तर आभार शेख अलीम यांनी मानले.
फुलपाने या सुगंधी संस्कृतीचा होऊनी हा आज आगळा पत्रकारांचा सत्कारांचा सोहळा, हा पत्रकारांच्या सत्काराचा सोहळा, तर हा तुमचा सोहळा आहे, तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
तर मला अतिशय आनंद होतोय की आपल्या जिंतूर तालुक्यामध्ये सन्माननीय व्यासपीठ त्यांच्या सन्मानाने सजलेला आहे. त्यांच्यासाठी दोन शब्द म्हणेल की समाज प्रबोधनाचे मणी विचार, प्रखट शब्दांनी करुणी प्रहार, हाती लेखणी नजर सभोवार असे असतात धाडसी पत्रकार.
अरे चूतिए लगा था मैं काम में हो गया एक प्रोग्राम में.
त्यांनी हा रंगमंच सजवलेला आहे. तर मी शासकीय तंत्रनिकेतन जिंतूर येथे कार्यरत आहे. नुकतंच ॲक्रिडेशन राष्ट्रीय मूल्यांकन प्राप्त केलेलं आहे. त्यामध्ये पत्रकारांचा हा सर्वात जास्त सहभाग होता, कारण नुकतंच त्यांच्या बातमीमुळे आमच्या महाविद्यालयास अतिशय कर्तबगार प्राचार्य मिळालेले आहेत. केवळ त्यांच्या बातमीमुळे आमच्या विद्यार्थ्यांना योग्य ज्ञान मिळालेलं आहे. तर त्याविषयी मी त्यांचे खूप खूप आभार मानते. विशेषतः बबलू भैयांचे करून प्रत्येक शासनापर्यंत आमची समस्या मांडली होती, त्यामुळे आज आम्हाला एवढे चांगले प्राचार्य मिळालेले आहेत. तर मी पत्रकारांसाठी एक स्लोगन म्हणेल. इथं तर वर्षाव होत आहे स्लोगनचा, त्याच्यात पण एक माझी भर. देश की देश दुनिया की हर खबर वो दिखाता है, हा पत्रकारांसाठी माझा समर्पित आहे स्लोगन. देश दुनिया की हर खबर वो दिखाता है, सच्चाई के लिए वो किसी से भी लड़ जाता है, बाकी सब तो व्यापार करते हैं, जो जान की परवाह न करे वही पत्रकार कहलाता है, वही पत्रकार कहलाता है. तर मला एवढं सांगायचंय की देशाचा चौथा आधारस्तंभ का म्हणलं जातं, कारण त्यांच्यात तेवढं.
बहुत भारी है.
न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.